नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. आज आपण इतिहास विषयावरील जवळपास 300+ वन लायनर आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलला आज नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारे करंटचे लेक्चर असतील तसेच GKचे लेक्चर असतील, आपण खूप सारे इम्पॉर्टंट लेक्चर डेली घेत असतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, मग येणारे येणेकरून आपल्या लेक्चरचं नोटिफिकेशन तुम्हाला डेली भेटत चालतील. तर चला वेळ न वाया घालता आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. चला आजचे महत्त्वाचे प्रश्न बघूया. चला बघा, 1886मध्ये लोकमान्य टिळक व आगरकर यांच्यामध्ये कोणत्या गोष्टीवर मतभेद झाले होते? तर सामाजिक सुधारणा अगोदर की राजकीय सुधारणा अगोदर या गोष्टीवरून त्यांचे मतभेद झाले असते. तर आगरकर म्हणायचे की सामाजिक सुधारणा अगोदर, तर टिळक म्हणायचे राजकीय सुधारणा अगोदर. या गोष्टीवर त्या दोघांमध्ये मतभेद झाले होते. बघा, इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार असे कोणत्या वृत्तपत्राचे ब्रीदवाक्य होते? तर केसरी या वृत्तपत्राचे ब्रीदवाक्य होते. कोणते? तर इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार. बघा, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केव्हा केली? तर 4 ऑक्टोबर 1919 रोजी. कोणत्या? तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. कोणी केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. बघा समोरचा प्रश्न, मंगल पांडे या शिपायाने कोणत्या अधिकाऱ्यास गोळी झाडली होती? तर कोणती? मेजर हुसेन याच्यावर. कधी झाडली होती? तर 29 मार्च 1857ला गोळी झाडली होती. कोणी? मंगल पांडेंनी. बघा महत्त्वाचे प्रश्न आहे, लक्षात ठेवा. चला चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊ. वाकाटक राजवंशाचा संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कोणाला? विंध्यशक्ती याला ओळखले जाते. समोरचा प्रश्न बघा, भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत, आधुनिक भारताचे शिल्पकार, आधुनिक भारताचे जनक, तर पहिले आधुनिक भारतीय व्यक्ती अशा विविध संज्ञांनी कोणास ओळखले जाते? तर राजाराम मोहन राय यांना ओळखले जाते. काय काय म्हणून? तर भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत, आधुनिक भारताचे जनक, तर पहिले आधुनिक भारतीय व्यक्ती अशा विविध संज्ञांनी कोणाला? तर राजाराम मोहन राय यांना ओळखले जाते. बघा, कलकत्ता, बॉम्बे, मद्रास येथे विद्यापीठ कोणत्या साली स्थापन झाली? तर 1857 साली स्थापन झालेली होती. समोरचा पॉईंट बघा, लाला हरदयाळ यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने हिंदी असोसिएशनची स्थापना कुठे केली? तर पोर्टलँड येथे केली होती. कधी केली होती? 1913ला. कोणी केली होती? लाला हरदयाळ यांनी. कोणती? तर हिंदी असोसिएशनची स्थापना केली होती. कुठे? पोर्टलँड येथे. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. समोरचा पॉईंट बघा, महात्मा गांधीजींचा भारतातील पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग कुठे झाला होता किंवा कोणता झाला होता? तर चंपारण्य सत्याग्रह झाला होता 1917ला. हा भारतातील पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग होता जो की महात्मा गांधींनी केला होता. समोरचा पॉईंट बघा, ब्रिटिश भारत सरकारने ऑक्टोबर 1919मध्ये जलियानवाला बाग हत्याकांडाच्या चौकशीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? तर लॉर्ड विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली, जी समिती किती? 7 सदस्यीय समिती होती. आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर पंडिता रमाबाई यांनी केली होती. कोणत्या? तर आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना.
महर्षी कर्वे यांनी कोणत्या ठिकाणी बाल मनोहर मंदिर सुरू केले होते? तर कुठे? सातारा येथे केले होते. एखाद्या वेळेस टायपिंग मिस्टेक होते. कुठे केले? सातारा येथे. कोणतं? तर बाल मनोहर मंदिर सुरू केले होते. तर समोरच्या पॉईंटकडे जाऊ. महात्मा गांधी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह गुजरातमधील साबरमती आश्रमातून दांडी यात्रा कधी सुरू केली होती? तर 12 मार्च 1930ला सुरू केली होती. कुठून? गुजरातमधील साबरमती आश्रमातून सुरू केली होती दांडी यात्रा. कधी? तर 12 मार्च 1930ला. समोरचा पॉईंट बघा आता. मुघल सत्तेचा संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कोणाला? झहीरुद्दीन मोहम्मद बाबर यांना ओळखले जाते. 1786मध्ये भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून कोण आला होता? तर 1786मध्ये कोण आला होता? लॉर्ड कॉर्नवालिस आला होता. गव्हर्नर जनरलला व्हाईसरॉय असा दर्जा कोणत्या कायद्याने देण्यात आला होता? तर 1858च्या कायद्याने देण्यात आला होता. सर्वोदय समाजाची स्थापना कोणी केली? तर आचार्य विनोबा भावे यांनी केली होती. भारतीय समाजवादी चळवळीचे जनक म्हणून कोणास समजले जाते? तर आचार्य नरेंद्र देव यांना काय? तर भारतीय समाजवादी चळवळीचे जनक म्हणून ओळख संबोधले जाते. लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोणी म्हटले? तर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी. व्हॅलेंटाईन चिरोल यांनी काय? तर टिळकांना काय संबोधले होते? तर भारतीय असंतोषाचे जनक असे संबोधले होते. बघा, 1793 साली लॉर्ड कॉर्नवॉलिसने बंगाल प्रांतामध्ये कोणत्या पद्धतीस सुरुवात केली होती? तर कायमधारा पद्धतीस. कोणी केली होती? तर लॉर्ड कॉर्नवॉलिसनं कायमधारा पद्धत केली होती. हीच पद्धत आधी 10 वर्षासाठी होती, नंतर ही कायमस्वरूपी करण्यात आली होती, म्हणून हिला कायमधारा पद्धत म्हणतात. हिला तसे दशवार्षिक पद्धती नावाने देखील ओळखलं जातं. बघा, जमनादास मेहता, रामभाऊ मंडलिक आणि केळकर यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? तर लोकशाही स्वराज्य पक्षाची स्थापना केली त्यांनी. कोणी कोणा? जमनादास मेहता, रामभाऊ मंडलिक आणि केळकर यांनी कोणत्या? तर लोकशाही स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती. व्हाईसरॉय लॉर्ड कर्झन यांनी बंगालच्या फाळणीची घोषणा कधी केली? तर 20 जुलै 1905 रोजी केली होती. कोणी? तर कर्झन यांनी घोषणा केली होती. बघा, डिसेंबर 1925मध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना कुठे करण्यात आली? तर कानपूर येथे करण्यात आली. कधी करण्यात आली? तर डिसेंबर 1925ला. बघा, 1906मधील काँग्रेसच्या कोलकाता अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते. 1906चे अधिवेशन ते कोलकाता येथे भरलं, त्याचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते. बघा, ईस्ट इंडिया कंपनीचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि प्रथम प्रथम व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग होता.
समोरचा पॉईंट बघा, दक्षिण भारतात क्रुकचा उठाव कधी झाला? क्रुकचा उठाव कधी झाला? तर 1833-34मध्ये झाला दक्षिण भारतात. वंदे मातरम हे आपले राष्ट्रीय गीत कोणत्या साहित्यकृतीमधून घेतले आहे? तर बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ कादंबरीतून घेतले आहे. 1857चे स्वातंत्र्य समर या ग्रंथाचे लेखक म्हणून कोणास निर्देशित करतात? तर विनायक दामोदर सावरकर हे या लेखकाचे स्वातंत्र्य समर याचे लेखक आहेत. बघा, इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार हे ब्रीदवाक्य कोणाचे? तर आपले गोपाळ गणेश आगरकर यांचे ब्रीदवाक्य आहे. कोणतं? इष्ट असेल तेच बोलणारी, साध्य असेल तेच करणार. रॅडचा वध करणाऱ्या चापेकर बंधूंची नावे काय? तर दामोदर चापेकर आणि बाळकृष्ण चापेकर हे दोन बंधू आहेत ज्यांनी की रॅडची हत्या केली होती. बघा, प्रसिद्ध भारत छोडोचा ठराव कोणी मांडला होता? तर महात्मा गांधी यांनी मांडला होता. इंडियन नॅशनल काँग्रेसचे अधिवेशन 1936मध्ये कुठे भरले होते? तर फैजपूर, जळगाव येथे भरले होते. आणि ग्रामीण भागातील काय होतं? तर पहिलेच अधिवेशन होते. गुजरातमधील शेतकऱ्यांनी कोणाच्या नेतृत्वाखाली करविरोधी मोहीम संघटित केली होती? तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली संघटित केली होती. मद्रासमध्ये होमरूल चळवळ कोणाच्या नेतृत्वाखाली कार्यरत होती? तर डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत होती. कुठे? तर मद्रास येथे. आणि कोणती? होमरूल चळवळ. बघा, जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र कोणी लिहिले आहे? तर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिले आहे. कोणाचे? तर जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र लिहिले आहे विनायक दामोदर सावरकर यांनी. बघा, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला त्यावेळी इंग्लंडचा कोणता पक्ष सत्तेवर होता? तर मजूर पक्ष. तर भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला त्यावेळेस कोणता? तर मजूर पक्ष सत्तेवर होता. कुठे? इंग्लंडमध्ये. देशी वर्तमानपत्र संबंधिताचा कायदा मंजूर झाला त्यामुळे भारताचे व्हाईसरॉय, त्यावेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर कोण होते? लॉर्ड कॅनिंग होते. कोणता? वृत्तपत्रासंबंधी कायदा मंजूर झाला तेव्हा व्हाईसरॉय कोण होते? तर लॉर्ड कॅनिंग होते. बघा, काउन्सिल प्रवेश करून शासकीय कामकाजाअंतर्गत अडथळे निर्माण करणे हे कोणत्या पक्षाचे ध्येय होते? तर आपल्या स्वराज्य पक्षाचे ध्येय होते. यांना काय करायचं होतं? शासनाच्या कामात अडथळे आणायचे होते, हे आपल्या स्वराज्य पक्षाचे ध्येय होतं. बघा, फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचे संस्थापक कोण होते? तर सुभाषचंद्र बोस होते. केसरी हिंद ही पदवी प्राप्त करणारी प्रथम महिला कोण होती किंवा प्रथम स्त्री कोण होती? तर पंडिता रमाबाई आहे, की ज्यांना केसरी हिंद पदवी देण्यात आली होती. ह्या प्रथमच महिला होत्या. बघा आता सन 1919च्या कायद्याचा प्रमुख उद्देश काय होता? तर जबाबदार शासन पद्धतीचा प्रारंभ करणे हा 1919च्या कायद्याचा प्रमुख उद्देश होता. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर महात्मा फुले यांनी लिहिला आहे. कधी? 1873मध्ये लिहिला आहे. बघा, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर महादेव गोविंद रानडे यांनी केली आणि 1896मध्ये केली होती. तर कोणत्या? डेक्कन सभेची स्थापना. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणती चळवळ सुरू केली होती? तर मुरळी प्रतिबंधक चळवळ सुरू केली होती. कोणी सुरू केली होती? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती. बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यात तुफान सेना स्थापन झाली होती. कोणती सेना? तर तुफान सेना. तर कुठे झाली होती? सातारा जिल्ह्यात स्थापन झाली होती. तुफान सेना ही सातारा जिल्ह्यामध्ये स्थापन झालेली होती. बघा आता समोरचा पॉईंट, भारतात मतदानाचा मर्यादित अधिकार कोणत्या कायद्याने प्रथम देण्यात आला होता? तर 1892च्या कायद्याने. कधी? तर 1892च्या कायद्याने भारतात प्रथम मर्यादित अधिकार देण्यात आला मतदानाचा. समोरचा पॉईंट बघा, मुक्त आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाच्या धोरणाचे महाराष्ट्रातील प्रणेते कोण होते? तर आपले कोल्हापूरचे शाहू महाराज. कोल्हापूरचे संस्थानिक जे आपले शाहू महाराज होते यांना मुक्त आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण या चळवळीचे त्यांना प्रणेते म्हणले जाते. भारत सेवक समाजाचे संस्थापक कोण होते? जी. की. गोखले, म्हणजे आपले गोपाळकृष्ण गोखले यांनी कधी 1905मध्ये स्थापन केली होती भारत सेवक समाजाची? कधी? 1905मध्ये केली होती. बघा आता आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 तळ्याचा सत्याग्रह कधी केला होता? तर 1927मध्ये केला होता. महत्त्वाचा इसवी सन आहे, लक्षात ठेवा. कधी? तर 1927मध्ये केला होता. आता सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कधी प्रकाशित झाले होते? तर 1891मध्ये प्रकाशित झाले होते. कोणते? तर सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक ते कोणाचे आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता समोरचा पॉईंट बघा, पुण्याचे तत्कालीन प्लेग कमिशनर यांनी 1897मध्ये कोणत्या क्रांतिकारकाची हत्या केली? तर दामोदर चाफेकर यांनी केली होती. म्हणजे प्लेगच्या कमिशनर जो रॅड आला होता आपला, याची 1897मध्ये हत्या केली होती. कोणी केली होती? तर चाफेकर बंधूंनी केली होती. त्यांचे नाव आपण बघितलं आहे. बघा, पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर गवा जोशी केली, ज्यांना गणेश वासुदेव जोशी म्हणतो आपण. कधी केली? तर 1870मध्ये केली आहे. मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर आपले दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. तर कोणती? मानव धर्माची सभेची स्थापना केली होती. सामाजिक सुधारणेच्या शिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असे विधान कोणी मांडले होते? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी मांडले होते. त्यांना म्हटलं तर सामाजिक सुधारणा केल्याशिवाय राजकीय चळवळ काय निरुपयोगी आहे. सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर सावित्रीबाई फुले यांनी लिहिला आहे. महत्त्वाचा आहे, IMP आहे, लक्षातच ठेवा. कोणता? तर सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर आपल्या सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला आहे. बघा, सन 1916चा लखनौ करार कोणामध्ये झाला होता? झा आणि मवाळ यांच्यामध्ये झाला होता लखनौ करार, ज्यालाच आपण 1916चा लखनौ करार म्हणतो. बघा, सुधारक हे वृत्तपत्र 1888मध्ये कोणी सुरू केले? तर आपले गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केले होते. कधी केलं होतं? 1888मध्ये. कोणतं? सुधारक वृत्तपत्र. सावित्रीबाई फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर सुबोध रत्नाकर. आपण आताच बघितला होता बघा इथे सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या कार्यकारिणी समितीचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर शंकरराव देव होते. एखाद्या वेळेस प्रश्न रिपीट होतो.
बेळगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर महात्मा गांधी होते. बघा, बेळगाव येथे भरलेले जे राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं त्याचे अध्यक्ष कोण होते? तर महात्मा गांधी होते. महात्मा गांधी एकमेव म्हणजे काँग्रेसच्या अध्यक्ष होते, म्हणजे एकदाच राहिलेले अध्यक्ष होते. बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा केव्हा संमत झाला? तर 1961मध्ये संमत झालेला आहे. कोणता? तर हुंडा प्रतिबंधक कायदा. 1857चा उठाव चार प्रमुख केंद्राचे नावे कोणती? झाशी, मेरठ, कानपूर हे 1857चे उठाव. आणि इथं यांचे नेतृत्व कोणी केलं आहे तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, ब्रिटिशांनी केलेल्या आर्थिक शोषणाबाबत Poverty and British Rule in India हे पुस्तक कोणी लिहिले? तर दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेले आहे. तर कोणी? दादाभाई नौरोजी. कोणतं आहे ते? तर Poverty and Un-British Rule in India हे दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेले पुस्तक आहे. बघा, संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली? तर RD Karve आहे. RD Karve यांनी संतती नियमाची पहिली चळवळ सुरू केलेली आहे. मुंबई विद्यापीठाच्या भारतीय कुलगुरूचे नाव काय आहे? म्हणजे हे पहिलेच कुलगुरू आहे भारतीय विद्यापीठाचे. कोण? KT Telang. चला समोरच्या पॉईंटकडे. बाबा आमटे यांचे संपूर्ण नाव काय आहे? तर मुरलीधर देवीदास आमटे हे बाबा आमटे यांचे काय तर संपूर्ण नाव आहे. समोरचा पॉईंट बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? तर नागपूर विद्यापीठाला यांचे नाव देण्यात आलेले आहे. अण्णाभाऊ साठे यांचा प्रसिद्ध कादंबरी कोणती आहे? तर फकीरा ही कादंबरी त्यांची प्रसिद्ध कादंबरी आहे. अस्पृश्यासाठी पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर खुले होण्यासाठी कोणी आंदोलन केले? तर साने गुरुजी यांनी केले. जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारी समाजसुधारक कोण आहे? तर गोपाल गणेश आगरकर यांनी आपली जिवंतपणी प्रेतयात्रा बघितलेली आहे. चला समोर आपण बघू पॉईंट. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थळ कुठे आहे? तर चौंडी अहमदनगरमध्ये आहे. बघा, पुणे विद्यापीठाला अलीकडेच कोणत्या महिला समाजसुधारकाचे नाव देण्यात आले? तर सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आलेले. बघा, पुणे विद्यापीठाला कोणाचे नाव? तर सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आहे. बघा, महात्मा गांधीच्या मते शिक्षणाचे माध्यम कोणते असावे? तर मातृभाषा. महात्मा गांधीचं म्हणणं होतं शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषेतच असलं पाहिजे. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल, हे उद्गार कोणाचे आहे? तर आपल्या सुभाषचंद्र बोस यांचे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे झाला आहे? तर नायगाव येथे झाला होता. चला समोरच्या पॉईंटकडे जाऊ. पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. कोणत्या? तर पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर आपले बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. भारतात प्रथमतः तारयंत्र पद्धतीचा आरंभ करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते? तर लॉर्ड डलहौसी यांनी काय केलं? तारयंत्र सुरू केलं होतं.
भारतामध्ये प्रथमच. महात्मा गांधीजींनी काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद किती वेळा भूषवले आहे? हे बघा, मागच्याच पॉईंटमध्ये सांगितलं, फक्त एकदाच त्यांनी काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. कोणी? तर आपल्या महात्मा गांधी यांनी. बघा, सार्वजनिक काका म्हणून कोणास ओळखले जाते? तर गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाते. त्यांनाच आपण गवा जोशी देखील म्हणतो. सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाते यांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1920मध्ये सुरू केलेल्या वृत्तपत्राचे नाव काय? तर मूकनायक. हे कधी त्यांनी 1920मध्ये सुरू केलेले आहे. मित्रमेळा ही संघटना कोणत्या संघटनेत समाविष्ट करण्यात आली? तर अभिनव भारतमध्ये म्हणजे समाविष्ट करण्यात आली होती. कोणती? तर मित्रमेळा. आधी मित्रमेळा स्थापन केली होती, मग तिचेच नाव समोर काय अभिनव भारत असे करण्यात आले होते. बघा, 1866मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कुठे करण्यात आली? तर लंडन येथे स्थापन केली होती. 1866मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना करण्यात आली होती. पंडित जवाहरलाल नेहरू कोणत्या कायद्याला म्हणजे मजबूत ब्रेक असलेले पण इंजिन नसलेले यंत्र असे म्हटले? तर 1935च्या कायद्याला म्हटले. म्हणजे असं म्हटले होते की मजबूत ब्रेक असलेले पण इंजिन नसलेले काय आहे हे यंत्र आहे, असे 1935च्या कायद्याला म्हटले होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांना काय म्हणून ओळखले जाते? तर आधुनिक भगीरथ म्हणून त्यांना ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लेक्चर आवडत असेल तुम्हाला तर लेक्चरला नक्कीच लाईक करत चला. म्हणजे तुम्ही जर लेक्चरला लाईक केलं तर त्या लेक्चरचा अजून जास्त फायदा होतो, अजून जास्त रीच भेटत लेक्चरला. भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाले? तर 1946मध्ये स्थापन झालेले होते. बघा, कावसजी दावर यांनी पहिली कापड गिरणी केव्हा सुरू केली? तर 1854मध्ये मुंबई येथे सुरू केली होती. बघा, आणि सन 1940मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली? तर रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली होती. कोणत्या कायद्याने प्रांतीय शासनव्यवस्था सुरू केली होती? 1935च्या कायद्याने प्रांतीय शासनव्यवस्था सुरू केली. आणि कोणाच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी लेफ्टनंट केडीचा पराभव केला होता? तर भीमा नाईक याच्या नेतृत्वाखाली लेफ्टनंट केडीचा पराभव केला होता. बघा, वासुदेव बळवंत फडके, वामनराव भावे, लक्ष्मण इंदापूरकर यांनी 1874 साली कोणती शाळा सुरू केली? तर पुणा नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. बघा, कोणी? तर वासुदेव फडके, वामन भावे, लक्ष्मण इंदापूरकर यांनी कधी? तर 1874 साली स्थापन केली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर लेक्चर आवडत असेल तर आपल्या लेक्चरला नक्कीच लाईक करत चला आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत, आपले जे मित्र आहेत त्यांच्यापर्यंत आपल्याला शेअर करत चला, म्हणजे त्यांनाही सुद्धा या लेक्चरचा फायदा होत चालेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, लेक्चरमध्ये काही चेंजेस असले किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीवर हे समजा आम्हाला या गोष्टीवर क्वेश्चन वगैरे पाहिजे, आम्हाला या गोष्टीचे क्वेश्चन प्रोव्हाइड करा, तर विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच चला सांगत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, चला भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, जे की याच लेक्चरचा हिस्ट्रीचा आपण पार्ट 2 असणार आहे. तोपर्यंत thank you विद्यार्थी मित्रांनो, चला भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you.